सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
लोकनेते या वाढदिवस विशेषांकाचे आमदार किसन कथोरेंच्या हस्ते प्रकाशन. 19 सप्टेंबर रोजीच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते हा पत्रकार शंकर करडे संपादित विशेषांकाचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. समता सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य ही संस्था लोकोपयोगी शैक्षणिक सामाजिक उपक्रम राबवणे तसेच निराधार लोकांना मायेचा आधार देणे, आदिवासी बहुल भागात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, कपडे व आवश्यक वस्तू वितरित करून सामाजिक बांधिलकी जोपासत आहे. या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार शंकर महादेव करडे, प्रदेश सचिव सौ दीपालीताई करडे, प्रदेश सदस्य अक्षय कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष श्रीकांत हातेकर, प्रदेश सल्लागार दिलीप पवार, प्रदेश उपाध्यक्ष संजय बोरगे यांच्या माध्यमातून दरवर्षी मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय आमदार किसन कथोरे यांच्या जीवनपटावर वाढदिवसाचे औचित्य साधत विशेषांक प्रकाशित करीत असतात. त्याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा त्यांनी लोकनेते आमदार किसन कथोरे 2024 हा जन्मदिन विशेषांकाचे प्रकाशन बदलापूर येथील आमदार किसन कथोरे वाढदिवस अभिष्ट चिंतक सोहळ्यात केले. लोकनेते विशेषांक प्रकाशन सोहळ्यात टीडीसी बँकेचे अध्यक्ष अरुण पाटील, टीडीसी बँकेचे संचालक राजेश दादा पाटील, अनिलजी वायले, रिपाई प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर, प्रसिद्ध उद्योजक संतोष गोंधळी, आरपीआय मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, नगराध्यक्ष मुकेश विशे, सुरेश बांगर, अशोकभाऊ मोरे, अनिल घरत, माजी सभापती स्वराताई सचिन चौधरी, माजी सभापती दीपक पवार, उद्योजक मेघराज तुपांगे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, मनोज देसले, अण्णा साळवे, रिपाई तालुका उपाध्यक्ष रमेश देसले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेश देसले, बाळाशेठ घरत, लोकमतचे पत्रकार प्रकाश जाधव, नरेश मोरे, देवगावचे पोलीस पाटील गणेश तुपे, विलास जाधव, जीवनदीप वार्ताचे पत्रकार तथा मुरबाड वार्ताचे संपादक दिलीप पवार, मुरबाड समाचाराचे संपादक संजय बोरगे, ओमराजे करडे व इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुडे आणि सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांनी देखील आमदार किसन कथोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.